या ठिकाणी आलेलो आहोत मनोजदादा जरांगे यांची सभा करण्यासाठी आणि मुंबईकडे प्रस्थान करण्यासाठी.
मुंबईला जाणार, त्यामुळं इथं कुणाला कृपया
लोणावळा येथील ही सभा आपण लाईव्ह मध्ये करत आहोत.
तिथली गर्दी कमी करा.
मित्रांनो, श्री मनोजदादा जरांगे पाटील अवघ्या काही मिनिटांमध्ये या ठिकाणी पोहोचत आहेत. सर्वांनी रस्ता करून द्यायचा, कुणी रस्ता अडवायचा नाहीये. तुमच्या माझ्या माता भगिनी त्यांची वाट पाहत काल रात्रीपासून थांबलेल्या आहेत. त्यांना देखील त्या ठिकाणी प्रकृतीचं कारण आहे, झोप झालेली नसताना देखील तुमच्या माझ्यासाठी या ठिकाणी ते उपस्थित राहत आहेत. त्यांना कुठल्याही प्रकारे आपला त्रास होणार नाही. सगळ्यांनी रस्ता मोकळा करायचा आहे. सर्वांना विनंती की तात्काळ रस्ता मोकळा करा. काल रात्री या ठिकाणची सभा त्यांना यायला उशीर झाल्या कारणानं, ते थकल्या कारणानं या ठिकाणी येऊ शकलेले नाहीयेत. म्हणून किती थकलेले असले तरी मी माझ्या समाज बांधवांना काही सूचना देणार आहे. तात्काळ तुम्ही पुढे जा म्हणून सूचना करा असं सांगणारं तुमचं माझं लाडकं नेतृत्व या ठिकाणी येत आहे. त्यांची शारीरिक त्या ठिकाणी झालेली झीज पाहता आपल्यामुळे त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होईल असं वर्तणूक माझ्या तमाम मराठा बांधवांनी त्यांच्यासोबत करू नये. फोटोसाठी आणि कुठल्याही कारणाने त्या ठिकाणी त्यांची गाडी यायला अडथळा निर्माण होईल अशी गर्दी देखील करू नये. हे सूचना जे देतोय त्या सूचनाचं पालन व्हायला हवं. कारण हे बघा, दादा रूम मधून निघालेले आहेत. सर्वांना विनंती आहे की गाडीला रस्ता द्या, मोठा रस्ता झाला पाहिजे तात्काळ. स्वयंसेवक आणि पोलीस बांधवांना विनंती आहे की मोठा रस्ता करा, कुणी मध्ये येणार नाही याची काळजी आपण स्वतःच घ्या. ही सभा आणि ही प्रचंड मुंबई दौरा तुमच्या यशस्वी करण्यासाठीची जिम्मेदारी तुमच्या आणि माझ्या खांद्यावरती दिलेली आहे, ती पार पाडण्याचं काम आपलं आहे. मी आता सांगितलं, ही मराठ्यांची रॅली आहे. ही रॅली दौलत आणि शिस्तीत निघावी, रुबाबदार दिसावी यासाठी तुम्ही आम्ही गेल्या 5 दिवसापासून प्रयत्न करतोय. तो प्रयत्न असा चांगला झाला पाहिजे की विरोधकाच्या पोटात मोठा गोळा त्या ठिकाणी आला पाहिजे की हा समाज एकच झाला कसा, एवढी शिस्त त्या समाजामध्ये कशी आली. या ठिकाणी कुठलाही सूचना देणारा यासाठी सूचना देतो की या सूचनाचं पालन व्हावं, या समाजाची शिस्त दिसावी.
मराठा समाजाचा रुबाब त्या ठिकाणी सगळ्यांनी पाहावा यासाठी या सूचना दिल्या जातात, तर तुमच्या माझ्या भरोशावरती. आणि म्हणून या सूचनाचं पालन करणं तुमचं माझं कर्तव्य आहे, तर त्या कर्तव्याला जागावं. आणि मराठा समाजाने अद्यापर्यंत आतापर्यंत केलेला त्याग वाया न जाऊ देता आता आरक्षणाचा कागद त्या ठिकाणी खिशात घातल्याशिवाय आपण स्वस्थ बसणार नाही. आणि मनोजदादा जरांगे पाटील कायम तुमच्या माझ्या हिताचा विचार करतायत, त्यांना देखील कुठल्याही पद्धतीचा त्रास होईल असं कुठल्याही पद्धतीचं वर्तणूक आपल्याकडून होणार नाही याची काळजी तुम्ही आम्ही घ्यावी. जे आपलं कर्तव्य आपण प्रामाणिकपणे पार पाडावं. परत एकदा सूचना आहे की ते रस्त्याने येणार आहेत, रस्त्यामध्ये थांबलेल्या बांधवाने एकाच मिनिटामध्ये या ठिकाणी बाजूला सरकायचं आणि रस्ता मोठा मार्ग मोकळा करून द्यायचा आहे. प्रचंड थकलेले असताना, पायाची लाई लाई होत असताना आणि झोपेचा खोबरा झालेला असताना फक्त आणि फक्त माझ्या समाज बांधवाचं कल्याण व्हावं, त्यांच्या पदरामध्ये आरक्षण पडून सामान्य कुटुंबातील माता माऊल्यांनी जे काही लेकरासाठी स्वप्न पाहिलंय ते स्वप्न साकार व्हावं यासाठी अहोरात्र कष्ट घेऊन, मेहनत घेऊन, प्रचंड ताकदीने ऊर्जा निर्माण करून हाल होत असताना देखील तुमच्या माझ्यासाठी प्रामाणिक लढा उभा करणारं नेतृत्व अवघ्या काही मिनिटांमध्ये या विचार मंचामध्ये येत आहे. त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे की जे रस्त्यात उभे आहेत त्यांना जर माझा प्रत्येकाच्या कानावर आवाज येत असेल तर सगळ्या बाजूला व्हावा. जे स्वयंसेवक सूचना देत आहेत त्या सूचनाचं पालन करावं. या स्वयंसेवकांनी काल रात्र उभी राहून काढलेली आहे. ही सभा यशस्वी होण्यासाठी प्रत्येक जण मेहनत घेतोय. त्या स्वयंसेवकाचं चीज व्हावं त्यासाठी आपण बाजूला सरकायचंय. प्रत्येकाने आपापली जबाबदारी उभी करून सगळ्या समाज बांधवांना त्या ठिकाणी बाजूला होण्याचं आवाहन करावं. मला तर असं वाटतं की कुठलंही आवाहन करण्याची गरज नाही, आपण स्वतः मागे झालं पाहिजे, बाजूला सरकलं पाहिजे. प्रत्येक वेळी सूचना देण्याचं काम मराठा समाजाला पडणार नाही याची काळजी इथून पुढे आपण घ्यावी. आता सगळ्यांनी बसून घ्यावं, सगळ्या जणांनी बसून घ्यावं.
गाणं नका लावू, कारण सूचना देताना सूचना देणाऱ्यांना त्या ठिकाणी त्रास होतो. जे काही समाज बांधव रस्ता करतायत त्यांना नीट बोलता येत नाही. बाजूला सरकावा स्वतःच्या मनाने, तुम्ही आपल्याला कोणी सूचना द्यावी याची वाट पाहू नका. छत्रपती शिवरायांचं रक्त तुमच्या धमन्यामध्ये वाहत आहे. संघर्ष योद्ध्याचे विचार तुमच्या माझ्या नसा नसामध्ये या ठिकाणी आहेत आणि म्हणून या संघर्ष योद्ध्याला कुठल्याही पद्धतीचा त्रास व्हावा असं कुठलंही वर्तन आपल्या हातून होणार नाही याची काळजी तुम्ही आम्ही घ्यावी. तुमच्या माझ्यामध्ये येण्यासाठी त्यांना फक्त 5 मिनिट लागणार आहे, परंतु जर आपण त्या ठिकाणी रस्ता निर्माण करून नाही दिला तर वेळ लागेल. एवढा छोटा रस्ता नाही, थोडा मोठा रस्ता ठेवा. मागे मागे सरका, सरका मागे मागे. इकडून दिसतंय सगळं, सगळं पाठीमागे सरका, सरका पाठीमागे सगळे. Very good. अशाच पद्धतीने सूचनाचं पालन आपण करावं. सगळ्यांनी पाठीमागे सरका. भिंतीकडचे लोक भिंतीकडे सरका. भिंतीच्या कंपाऊंडच्या कडेला जे लोक आहेत त्यांनी भिंतीकडे सरका, सरका पाठीमागे. इथून सगळं दिसतंय कोण सरकतंय आणि कोण नाही सरकत. सगळे पाठीमागे सरका. भिंतीकडचे लोक सगळे समाज बांधवांनी पाठीमागे सरका. स्वयंसेवकांना सहकार्य करा. ते काल रात्रीपासून तुमच्यासाठी उभे आहेत. तुमची व्यवस्था व्हावी, तुमच्या मुखात चार घास जावेत यासाठी सगळेजण थकलेले आहेत. त्यांना मदत करण्याचं काम, त्यांना सहकार्य करण्याचं काम तुमचं माझं आहे. सगळे मागे सरका. व्यासपीठाहून कोण मागे सरकतंय आणि कोण नाही सरकत हे सगळं दिसतंय, त्यामुळे सूचनाचं पालन करा. जय जिजाऊ. आवाज इकडं तोंड करून उभं राहिलेल्या सगळ्यांना विनंती, आवाज कडक आला पाहिजे. जय जिजाऊ, जय जिजाऊ. मनोज दादा तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, करेंगे मरेंगे. आता एक नवीन घोषणा द्यायची आपल्याला. मी या ठिकाणी म्हणेल, महाराष्ट्रातील 36 जिल्हे तुम्ही पाठीमागं म्हणायचंय श्री मनोज दादा जरांगे पाटील यांचे बाले किल्ले. नवीन घोषणा मार्केटमध्ये आली आहे. काल पुण्याची गर्दी पाहून अनेकांना पोटशूळ उठलाय. हा पोटशूळ जर त्या ठिकाणी आणखी मोठा करायचा असेल तर ही नवीन घोषणा अगदी कडक पद्धतीने या ठिकाणी उच्चारली गेली पाहिजे. टाळ्या, टाळ्या.
प्रचंड उत्साह समाज बांधवांनो आपल्यामध्ये दिसू द्या, पण या उत्साहामध्ये त्यांना कुठल्याही पद्धतीचा त्रास होईल असं वर्तणूक आपल्याकडून होता कामा नये.